लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिंडोरी तालुक्यातील विळवंडी येथे एका अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग केल्याबाबत आरोपीस वीस वर्षांची सक्त मजुरी आणि पंचवीस हजार रुपयांच्या दंडाची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे. सात एप्रिल दोन हजार तेवीस रोजी बाळू विठ्ठल बेंडकुळी या पंचवीस वर्षीय इसमानं एका अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग केलेला होता. आरोपी हा नात्यानं पीडित मुलीचा चुलत चुलता होता. या आरोपीवर दिंडोरी पोलीस ठाण्यात भारतीय कलम तीनशे शहात्तर दोन तीन, तीनशे चोपन्न अ, पाचशे सहा पोक्सो चार सहा आठ बारा खाली गुन्हा दाखल झालेला होता. या गुन्ह्याचा तपास दिंडोरी पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक अमोल पवार यांनी केला. तपासांती आरोपीविरुद्ध सबळ पुरावे प्राप्त करून दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केलेले होते. खटल्याची सुनावणी विशेष अतिरिक्त सत्र न्यायालयाच्या न्यायाधीश घुले यांच्यासमोर झाली. फिर्यादीच्या वतीने अतिरिक्त सरकारी वकील लीना चंद्रकांत चव्हाण यांनी बाजू मांडली. न्यायालयानं दोनही पक्षांचे म्हणणे ऐकून घेतले. साक्षीदार आणि पुरावे तपासून आरोपी विरुद्ध पुरावा मिळून आल्यानं न्यायालयानं आरोपी यास दोषी ठरवून वीस वर्ष सक्त मजुरी आणि पंचवीस हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. दंड न भरल्यास एक वर्ष साधी कैद सुनावण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.